दुर्गा सप्तशतीचा हा एक अध्याय वाचा, संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे वाचल्याचे फळ मिळेल. हिंदू धर्मात पुराणांना विशेष महत्त्व दिलेले आहे. सर्व अठरा पुराणांमध्ये मार्कंडेय पुराणाचे स्वतःचे महत्त्व आहे. हा मार्कंडेय पुराणातील महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये माता दुर्गेची स्तुती करण्यासाठी सातशे श्लोक श्लोक दिले आहेत. त्यात तीन वर्ण आहेत, प्रथम, मध्यम आणि सर्वोत्तम. पौराणिक मान्यतेनुसार कलियुगात देवी दुर्गा आणि गणपतीची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने भौतिक, दिव्य आणि भौतिक तिन्ही प्रकारचे ताप दूर होतात. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक वळणावर व्यक्ती आनंदी दिसते. दुर्गा सप्तशतीच्या कोणत्या अध्यायाचे पठण केल्याने काय फायदा होतो? अध्याय पहिला. पहिला अध्याय. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या चिंता दूर होतात. दुसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने शत्रूंकडून येत असलेला अडथळा दूर होतो, तसेच न्यायालयातील प्रकरणांमध्ये विजय प्राप्त होतो. तिसरा अध्याय. तिसरा अध्याय पठण केल्याने शत्रू शत्रूंचा नाश होतो. चौथा अध्याय. चौथा अध्यायाचे पठण केल्याने मा दुर्गेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त होते. पाचवा अध्याय. पाचव्या अध्यायाचे पठण केल्याने भक्ती, शक्ती आणि देवी दर्शनाचा आशीर्वाद मिळतो. सहावा अध्याय. सहाव्या अध्यायाचे पठण केल्याने दुःख, दारिद्र्य, भय इत्यादी दूर होतात. सातवा अध्याय. सातवा अध्यायाचे पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय. आठवा अध्याय विशेषतः वशीकरण आणि मैत्रीसाठी वापरला जातो. नववा अध्याय. नववा अध्याय हा मुलांच्या प्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी केले जातात. याशिवाय कोणतीही हरवलेली वस्तू शोधण्यासाठी हा भाग खूप सिद्ध आणि प्रभावी आहे. अकरावा अध्याय. अकरावा अध्यायाचे पठण सर्व प्रकारचे भौतिक लाभ मिळवण्यासाठी केले जातात. बारावा अध्याय. बारावा अध्यायाचे पठण आदर आणि लाभ देते. त्रयोदशी अध्याय. तेरावा अध्याय विशेषतः मोक्ष आणि भक्तीसाठी पाठ केला जातो. यावर व्यस्त जीवनात दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पठण करणे प्रत्येकाला शक्य नसते. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला एक उपाय सांगणार आहोत, जो केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या तेरा अध्यायांचा संपूर्ण अध्याय वाच वाचण्याचा फायदा का होतो, चला जाणून घेऊया. दुर्गा सप्तशतीचे खात्रीशीर उपाय. जर एखाद्याने दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण अध्यायाचे पठण करता येत नसेल तर अशा स्थितीत ती व्यक्ती चौथ्या अध्यायाचे पठण करू शकते. असे म्हणतात, केवळ चौथ्या अध्यायाचे पठण केल्याने संपूर्ण पाठाचा लाभ मिळू शकतो. दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाचे पठण केल्याने दुर्गा मातेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त होते, असे शास्त्रात सांगितले आहे.
तसेच जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. यामुळे दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाचे पठण केल्यास पूर्ण फळ मिळते. आणि म्हणूनच तुम्हाला जर वेळ नसेल तर हा चौथा अध्याय तुम्ही नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळेल.